नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट असे होईल, कोणालाही तयार करता येईल असे झटपट पौष्टिक असे अंड्याचे ऑमलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी पहा, इथे मी 2 अंडी फोडून घेतली, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर घातली. सोबतच थोडीशी हळद आणि लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव मिक्स करून घ्यायचे आहेत. हे अंडी आपल्याला व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहेत. अंडी छान अशी फेटून घेतली ना तर आपला जो अंड्याचा ऑमलेट आहे तो छान अगदी गुबगुबीत असा होतो. त्यासाठी छान असं आपण हे फेटून घ्यायचं आहे. पहा, इथे आपलं हे मस्त ऑमलेटचं बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर पहा, गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावरती तूप लावून घ्यायचे. तुम्ही इथे तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता. इथे मी वितळलेलं तूप यावरती घातलेलं आहे आणि आपलं जे तयार अंड्याचं बॅटर आहे ते या पॅनवरती, या तव्यावरती ओतायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर पॅनवरती, तव्यावरती ओतून घ्यायचं आहे. तर मी ना या आकाराचा बनवून घेते ऑमलेट. हवं तर तुम्ही हे ऑमलेट जरासं तव्यावरती पसरवूनसुद्धा घेऊ शकता, पण छान गुबगुबीत असं ऑमलेट तुम्हाला बनवायचं असेल तर अशा स्वरूपाने हे बॅटर पॅनवरती, तव्यावरती टाकायचे. चला आता पलटवून पाहूया आपण. पहा, खालच्या साईडने काय मस्त असं याला कलर आलेला आहे. छान असे हे ऑमलेट खालच्या बाजूने भाजलेलं आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपण छान अशी भाजून घेऊया. पहा, अंड्याचं ऑमलेट किती छान गुबगुबीत असा झालेला दिसतोय. या पद्धतीने बनवाल ना तर नक्कीच अंड्याचं हे ऑमलेट गुबगुबीत होईल. दोन्ही बाजूने आपण हे ऑमलेट छान असे भाजून घेऊया. अतिशय झटपट तयार होतात, खायलासुद्धा तितकंच पौष्टिक आहे. पहा, दोन्ही बाजूने आपण हे ऑमलेट छान असे भाजून घेतलेले आहेत. मस्त इथे आपलं अंड्याचा ऑमलेट तयार झालेला आहे. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. तुम्हीसुद्धा असे ऑमलेट नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, आपला घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तुम्ही आपली ही रेसिपी कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिली आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जाता जाता आपला घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती इतर पौष्टिक आणि युनिक अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा, तुम्हाला आवडतील अशी मला खात्री आहे. चला मंडळी, भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.